हॅलो, नमस्कार. मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आहे आज आहे विजयादशमी, म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकीचं आजचं एक मुहूर्त आहे, म्हणजे दसऱ्याचं मुहूर्त आहे. तर माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. इथं मी घेतले झेंडूच्या फुलांच्या माळी होते गाड्यांसाठी आणि दाराला लावायला. तर आजच्या दिवसाला झेंडूच्या फुलांचा आणि आंब्याच्या पानांचा खूप मान आहे. तर मग म्हटलं चला सकाळी सकाळी माळी पण बनवून घेऊ. दरवेळेस मी आदल्याच दिवशी बनवून ठेवते माळी, पण काल मला आहे ना आंब्याचे पानं, म्हणजे झाड तर आहे बाहेर आंब्याचं, पण पानच तोडायचं लक्ष नाही राहिले. तर मग म्हटलं उशीर झाला होता, रात्री दहा वाजता आठवण आली. मग म्हटलं दहा वाजता कुठे झाडाला हात लावायचं, मग उद्या सकाळीच माळी बनवू. तर इथं माळी बनवल्या आणि साहेबांनी घेतलं आहे दरवाजाला तोरण लावायला झेंडूच्या फुलांचं, आणि गाड्यांना पण लगेच माळी लावून देऊ. तर इथं माळी वगैरे माझ्या ओवून झालं आहे. एक दीड तास याच्यामध्येच गेला माळी ओवायला. आदल्याच दिवशी ओवल्या असत्या सर्व माळी तर हा एक दीड तास वेळ वाचला असता. तर आत्ता ना त्या माळी वगैरे माझ्या ओवून झाल्या आहे आणि ठेवून देते. मग जेव्हा यांना वेळ मिळेल ना तेव्हा ते गाड्यांना लावून देतील. दाराला तर लावलं आहे. लाल आणि पिवळ्या कलरचे झेंडूचे फुलं घेतले, शंभर रुपये किलो. सणाच्या वेळेस आहे ना खूप महाग होतात. लक्ष्मीपूजनला आणि दसऱ्याच्या वेळेस खूप मान असतो झेंडूच्या फुलांचा, त्याच्यामुळे ना त्यावेळेस तर महागच असतात. तर आता माळी वगैरे ओवून झाले आहे. आता इथे मी घटाची पूजा वगैरे करून घेते. त्याच्यानंतर देवांची आंघोळ घातली, देवपूजा करून घेतली. घट सकाळीच हलवला होता. आता घट उचलून आणि देवाऱ्याजवळच बाजूला ठेवून देते. तर घटाचं दसऱ्याच्याच दिवशी विसर्जन करायचं नसतं, दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं असतं, कारण संध्याकाळी आपल्याला कुलदैवतांची तळी पण भरायची असते. तर आता मी दिवा शांत करते. नऊ दिवस अखंड वात चालली होती, तर दूध टाकून आणि ती वात शांत करायची आहे. एवढं मस्त धन उतरलं होतं ना का असं म्हणजे वाटतच नव्हतं का घट उचलून घ्यावा, असं वाटलं का दररोज ते तिथंच ठेवावा देवाऱ्याजवळच. तर आता इथं मी घेतला आहे स्वयंपाक बनवायला पुरणपोळीचा. इथं थोडीशी क्लिप माझ्याकडून आहे ना मागे पुढे झाली आहे. सर्वात आधी मी स्वयंपाक बनवला आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर घट उचलला होता. तर नेमकी तीच क्लिप माझ्याकडून जरा मागे पुढे झाली. तर मस्त असं पुरण पण बनवून ठेवलं होतं. सकाळीच लवकर उठले होते, त्याच्यामुळं कामं पण जरा लवकरच आवरले होते. तर सर्वात आधी ना मी स्वयंपाक बनवला, देवीला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मग देव्हाऱ्याजवळचं सर्व काही उचलून देवपूजा वगैरे देवांची आंघोळ घालून घेतली. आणि तळी तर संध्याकाळी भरायची असते आणि जे घटावरचं नारळ होतं ना ते ठेवून दिलं आहे बाजूला. संध्याकाळी त्याच नारळाने देवांची तळी भरायची असते.
आणि घटाचं विसर्जन हे दुसऱ्या दिवशी करायचं असतं. तर बघा मस्त अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झाल्या आहे. पुरीसुद्धा तळलेली पुरी असते तर तीसुद्धा एवढी फुगत नाही, एवढी छान अशी पुरणाची पोळी फुगलेली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा मी पूर्ण व्हिडिओ काढला नाही, मला जरा काम पण होतं आणि आज दसरा आहे तरी पण टाईल्सचं काम चालू आहे. मी तुम्हाला दाखवील बाहेरच्या साईडला टाईल्स लावायचं काम चालू आहे. तर मस्त असे माझे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. आता फक्त पोळ्याच राहिल्या आहे, बाकीचा सर्व काही स्वयंपाक झाला आहे आणि भजे कुरडाय राहिलं आहे, बाकीचं सार झाला, भात झाला, पोळ्या चालू आहे आणि कुरडाई भजी तर हे गरमच छान लागतात. तर इथं मस्त देवांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता इथं सर्वांना आम्हाला जेवायला घेते. तर आज मला पण उपवास सोडायचा आहे. डायरेक्ट अकरा दिवस झाले दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडू राहिलं. एवढे मस्त असे नवरात्राचे एवढे दिवस कुठे गेले का काही समजलंच नाही, एवढं छान वाटलं. आणि नवरात्रामध्ये तर भूक पण लागत नाही.
नंबर सार एक नंबर.
बघा मस्त सार पण झालेला आहे. खूप जास्त तरीच असला का ते बी प्यायला आहे ना जरा ठसका जातो त्याच्यामुळं. देवीचे पाय पड जा. बाहेर बघा घराच्या आजूबाजूला कसं झालेलं आहे. तर इथे ना टाईल्सचं काम चालू आहे बघा, टाईल्स आथरू राहिलेत, टाईल्स बसवायची आहे नाही ते, तर तेच काम चालू आहे. एवढाच भाग फक्त बिना टाईल्सचा राहिला होता. ही माझी पहिली आणि ही सेमच आणली आत्ता आणताना बी, म्हणजे एकसारखी मॅचिंग दिसेल. बघा दोन तीन दिवसात सर्व काही काम होईल. माझी तुळस बघा कशी झाली आहे, ती पण मस्त स्वच्छ करायला लागेल.
हे बघा, आज शेवटचा आमचा फरशीचा फ्लोरिंगचा दिवस आहे. हे बघा खालचे सगळे फ्लोरिंग.
अभी जब सफाई होगी तब बनाना चाहिए था, मस्त बनता था।
हम्म हम्म अजून सफाई बाकी आहे. हम्म हे देखो संदीप भाई मिस्त्री.
और वो पीछे गया
हां,
अजून लय पसार आहे.
पसारा तर फारच आहे.
वो पूरे फुल मिस्त्री।
हा ओ कोने पे एक मिस्त्री. हा भैया सब कुछ लाईट चालू. दुपारनंतर डायरेक्ट मी संध्याकाळीच भेटले, दिवसभर मग काहीच शूट नाही केलं. तर आता संध्याकाळी डायरेक्ट दिवाबत्तीच्याच टायमाला भेटले. इथं संध्याकाळची दिवाबत्ती करून घेते. तर आधी आणि हे दोघंजणं गेले रावण दहनसाठी. आमच्या इथे ना रावण दहनचा खूप मोठा असा कार्यक्रम होतो, तर गेले आणि येताना मग शीत सोनं पण तिकडनं आणायचं राहतं. तर मग म्हटलं चला आधी आहे ना सर्वात आधी देवपूजा वगैरे, तुळशीची पूजा, उंबरट्याची पूजा, बाहेर वगैरे दिवे लावून घेते, गणपती बाप्पांची सर्व काही पूजा अर्चा करून घेते.
आणि मी आधीला सांगितलं का तुम्ही तिकडनं याल तेव्हा मला सांगा, म्हणजे मी सर्व काही तयारीत राहते, ताट वगैरे पूजेचं करून ठेवते. ज्या वेळेस शीत सोनं घेऊन येतात आपले माणसं घरी तर तिथं बाहेर आपण ती पूजा करायची असते, शीत सोन्याची पूजा करायची असते. जे आपले घरातले माणसं जायला राहतात शीत सोनं लुटायला तर त्यांची पण पूजा करायची असते, हळदी कुंकू लावायचं असतं आणि त्याच्यानंतर त्यांना घरात घ्यायचं. तर इथं माझी तुळशीची पूजा झाली, आता उंबरठ्याची पूजा करून घेते. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची सर्व काही माझं आवरून घेते आणि मग तोपर्यंत हे पण येतात. आणि आधीचा चालला होता अभ्यास, पण मग त्याचे पप्पा म्हटले का चल आपण जाऊन येऊ, तर मग तो पण गेला त्याच्या पप्पांसोबत. ज्यावेळेस रावण दहन होतं त्यावेळेस आहे ना खूप गर्दी असते, पण मी अजून एवढे वर्ष झाले एकही वर्षी बघायला गेलेली नाही, वेळच मिळत नाही, त्याच्यामुळे मी तर कधी नाही गेलेली. तर आज तर फरचीचं काम चालू होतं, त्याच्यामुळे मी साडी पण नाही चेंज केली. दाराची पूजा झाली, दिवा लावून घेतला, मस्त धूप दीप चालू केलाय, घरामध्ये एकदम धूर धूर झालाय, खूप छान वाटतं. आता दरवाजा बंद केला. संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस आहे ना दरवाजा खरं तर उघडाच ठेवायला लागतो, दारं खिडक्या, पण दरवाजा उघडा ठेवला ना का घरामध्ये डास येतात, त्याच्यामुळे ना सहापासून दरवाजा बंदच करायला लागतो. थोडंफार उघडलं ना तरी एखादा अर्धा डास घरात येतो. हे बघा इथं मी घट उचलून आणि देव्हाऱ्याजवळच ठेवलं आहे आणि ते घटाचं नारळ आहे, आता तळी भरायला देवांची लागेल. तर शस्त्रपूजन पण करायचं आहे, देवांची तळी भरायची आहे आणि गाड्यांची पण पूजा करायची आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये टोपीला खूप मान आहे, खूप महत्त्व आहे. पुरुष माणसांनी कोणताही शुभ कार्य, एखादी पूजा असो, कोणताही कार्यक्रम असो, डोक्यामध्ये टोपी घालूनच तो कार्यक्रम करायचा असतो. सत्यनारायण पूजा असो, रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, कोणताही कार्यक्रम असला तरी पण डोक्यामध्ये टोपी घालायची. तर इथे ना मी आता यांना ओवाळून घेतलं, जे शीत सोनं यांनी आणलं होतं ते ओवाळलं आणि आता यांना मी घरात घेऊन राहिले.
गाड्यांना हार सकाळीच बनवले होते, पण दिवसभर गाड्यांना हार बांधायला वेळ पण नाही मिळाला. तुम्हाला असं वाटत असेल का एवढं काही काम आहे, पण खरंच घराचं आहे ना आता शेवटच्या टप्प्यात काम आलं आहे ना, त्याच्यामुळं अजिबात थोडासुद्धा वेळ मिळत नाही. तर आता ना इथे गाड्यांना हार घालून घेतला आणि खरं सांगायचं तर आज गाड्या पण धुतलेल्या नाही आहे. आत्ता हार घालायच्या आधी ना मी बोर चालू केली आणि तिन्ही गाड्यांवर आहे ना वरवर पाणी मारून घेतलं, पण असं म्हणजे कपड्यांनी किंवा ब्रश वगैरे लावून गाड्या धुवायला वेळच नाही मिळाला. फरचीचं काम चालू आहे, आधीचा अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळं त्यांनी पण गाड्या धुतल्या नाही आणि आम्हाला पण वेळ मिळाला नाही. डायरेक्ट तशीच गाड्यांची पूजा करायची, तर त्यामुळे ना बोर चालू केली आणि मीच वरवर पाणी मारून आणि गाड्या धुवून घेतल्या. खरं सांगायचं तर आमच्या गाड्या दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आधीने मस्तपैकी बाहेर नेऊन आणि गाड्या धुवून आणल्या, कारण दसऱ्याच्या दिवशी तर खूप गाड्या धुवायला गर्दी असते, तर काही गाडीचा नंबर लागला नसता धुवायला आणि घरी लागल तेवढं पाणी बोरचा, पण कोणाला वेळ नव्हती गाडी धुवायला, त्याच्यामुळे ना मग गाड्या बाहेरून दुसऱ्या दिवशी आधीने तिन्ही गाड्या स्कूटी, मोटरसायकल आणि मोठी गाडी तेवढ्या गाड्या बाहेरून छान अशा धुवून आणल्या ना, तर खूप छान वाटतं. फक्त प्रत्येक सण साजरा करायचा, आपलं बघूनच आपले मुलं साजरे करतात सणवार, त्याच्यामुळे त्यांना पण समजलं पाहिजे का कोणता सण काय असतो, कशा पद्धतीने साजरा करायचा असतो, त्याच्यामुळे आपल्या मुलांना घेऊन आपण ते सण त्यांच्यासोबत साजरे करायचे असतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप सण आहेत आणि प्रत्येक सणाचं महत्त्व पण तेवढंच मोठं आहे, त्यामुळेच आपल्या मुलांना पण सर्व काही सणवार सर्व शिकवायचं आणि त्यांच्या सो त्यांना घेऊन करायचं. एक वेळेस आपण बाजूला बसायचं आणि त्यांना सांगायचं का हे असं करा, ते तसं करा, आपण सांगितलं ना तर आपले मुलं पण करतात आणि त्यांना पण त्या सणाचं तेवढंच महत्त्व पण कळतं. आता घराचं पण एकदम थोडं काम राहिलं आहे, दिवाळीपर्यंतच घराचं काम आहे, त्याच्यानंतर आम्ही पण एकदम निवांत आणि रिलॅक्स होऊ. घटस्थापनेच्या पहिल्या माळीला घराचं काम सुरू केलं, कंप्लीट एक वर्ष लागलं घराचं काम होता होता. तर
जय मल्हार, बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, आगडबंग नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर कमर करगोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, हम्म, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, मासा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, अ, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा भडका, अ, तुऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट, जय मल्हार.
कुलदैवतांची तळी भरताना पाच पुरुष माणसं लागतात, पण आता घरामध्ये पाच पुरुष माणसं नाही आहे, मग दोघं बापलेकांनीच तळी भरली. आणि शेवटच्या वेळेस आहे ना, आपली जी डोक्यातली टोपी असते ना, ज्या ताटामध्ये देव ठेवलेले आहे ना, तर त्या ताटाच्या खाली ती टोपी ठेवायची असते आपल्या डोक्यातली. तर इथे ना आमची मस्तपैकी देवांची तळी भरून झाली. साधं भोळं दसऱ्याच्या दिवशी आपल्या कुलदैवतांची तळी भरायची असते. त्याच्यानंतर आता हे नारळ आहे ना, हे नारळ फोडायचं आणि त्याचा प्रसाद करायचा. म्हणजे जे आपलं घटावरचं नारळ आहे ना, ते नारळ आहे. तर आता ना इथं मी पण देवांच्या पाया पडून घेते, भंडारा लावते, देवांना लावते, स्वतःच्या कपाळाला पण लावायचा आहे. आणि माझ्या ना दोन्ही मुलांना कॅमेरासमोर यायला आवडत नाही, पण आता तळी भरायची होती त्याच्यासाठी आधीला मी घेतलं कॅमेऱ्यासमोर. तर इथं मस्त अशी आमची पूजा झाली, शस्त्रपूजन झालं, तळी भरून झाली, गाड्यांची पूजा झाली. आता जे घरातले आपले उपकरणं आहेत त्यांची पूजा करून घ्यायची. टी व्हीची केली, फ्रीजची केली, कम्प्युटरची केली. कम्प्युटर आमचा कामाचा आहे, त्याच्यावरती सर्व काही चालतं. तर हे सर्व काही पूजा वगैरे झाल्या. त्याच्यानंतर मी तर आईंच्या फोटोला मग अशीच पाया पडले, वात वगैरे लावली होती. आता साहेबांनी आईंना शीतसोनं दिलं, दर्शन घेतलं. आणि आता मी इथं आता यांना आणि मुलांना ओवाळून घेतलं. प्रत्येकाने एकमेकाला शीतसोनं दिलं. आणि माझ्या घरात ना ही एक पद्धत खूप चांगली आहे का मुलं आमच्या दोघांच्या पण पाया पडतात दररोज, आणि मी दररोज सकाळ संध्याकाळ यांच्या पाया पडते. तर ही एक खूप छान पद्धत आहे. दोन्ही टाईम आमच्या घरात एकमेकाचं दर्शन घेतलं जातं आणि आमच्या मुलांची पा घेतली जाते. ही आठवणी ना आमच्याकडून. आमच्या पाटील परिवाराकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.